एकच वादा, अजीत दादा, अजीत दादा, अजीत दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अजीत दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाराष्ट्राचा एकच वादा, अजीत दादा, अजीत दादा, महाराष्ट्राचा एकच वादा, अजीत दादा, अजीत दादा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, अजीत दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रफुल्ल भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तटकरे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
केलेला आहे. अ, मराठीमध्ये प्लीज सांगाल, नेमका निकालाचं स्पष्टीकरण कशा प्रकारे कराल?
माझ्यासमोर जे अपात्रतेच्या याचिका पेंडिंग होत्या त्या आम्ही क्लोज फॉर ऑर्डर्स केल्या आणि त्या संदर्भातली ऑर्डर आज आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या कालमर्यादेत ही ऑर्डर आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. ही ऑर्डर देत असताना संविधानात दिलेल्या तरतुदी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्वालिफिकेशन म्हणजेच अपात्रतेच्या संदर्भात जे नियम आहेत त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिला गेला आहे. हा निर्णय अत्यंत सुस्पष्ट असा निर्णय आहे. मी जे कारणं दिली आहेत या निर्णयात ती लिगली टेनेबल आहेत. त्या संदर्भात सुस्पष्ट माहिती माझ्या निर्णयात दिलेली आहे.
सर, अपने में यही जानना चाहिए कि आपने जो फैसला सुनाया उस फैसले
बहुसंख्य आमदार ज्या बाजूला, प्रतोद ज्या बाजूला, प्रतोदाची एक आगळी वेगळी व्याख्या विधिमंडळाच्या कार्यप्रणालीमध्ये संविधानाने घालून घेतलेली आहे. इलेक्शन कमिशनने या अगोदर पक्षाचा चिन्हाचा निकाल दिला आणि आज निकालामध्ये या ठिकाणी स्पष्टपणाने सांगितलं की पक्षात फूटच नाही, पक्षच मूळतः हे आद- आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या पाठीमागे आहेत, ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यामुळं यामध्ये कुठल्या आमदारांना या डिस्क्वालिफिकेशन करणं हा प्रश्नच उद्भवत नाही.
स्क्रिप्टेड निकाल आहे असं म्हणणं आहे.
हे बघा, कुणी काय म्हणावं त्याला लोकशाहीमध्ये आपण थांबवू शकत नाही. आता स्क्रिप्टेड निकाल आहे, तुम्ही विचारलेला प्रश्न, मग त्याचं उत्तर, त्या उत्तरावर उपप्रश्न, त्याच्यावरती सगळा टी आर पी तुमचाही माध्यमांचा अवलंबून आहे. त्यामुळे या गोष्टीला मी महत्व देत नाही. कुणी काय म्हणावं, लोकशाहीमध्ये ज्याला त्याला अधिकार आहे. पण एक लक्षात घ्या, एक लक्षात घ्या, मुख्यतः बहुमत कुणाकडे आहे, आमदार कुणाच्या बाजूने आहेत, विधिमंडळामध्ये प्रतोद कुणाच्या बाजूने आहे? हा निकाल स्क्रिप्टेड वाटतो, मग ह्याच्यात स्क्रिप्टेड काय आहे? ज्याच्या बाजूने आमदार जास्त, ज्याला प्रतोद म्हणून आता आम्ही तर अँटी डिस्क्वालिफिकेशनच्या ह्याच्यात बसतच नाही. शेड्यूल टेन मध्ये बसतो का आम्ही? काही कुठल्या व्हीपचा अवलंबन, व्हीप कोणाचा? आमचे अनिल भाईदास पाटील साहेब प्रतोद आहेत, ते मंत्रिमंडळात आहेत.
आता याच्यामध्ये याच्यात स्क्रिप्टेड नाही, हा निकाल हा पहिल्यापासूनच लोकशाही म्हणूनच म्हणतोय की त्यावेळेसही इलेक्शन कमिशनने निर्णय दिला ते लोकशाहीच्या बाजूने दिला. आज सुद्धा पार्लमेंटरियन लोकशाही ज्याला म्हणतो, जी आमदारांच्या संख्येवर ठरलेली जाते, खासदारांच्या संख्येवर ठरलेली जाते, त्याच्या बाजूने हा निकाल दिला गेलेला आहे.
करतो त्या ठिकाणी आम्हाला आम्ही देखील त्या ठिकाणी त्याचं योग्य पद्धतीने आम्ही आमची मांडणी करू.
जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा विधानसभा अध्यक्षांवरती टीका केलेली आहे. सगळं काही समोर असताना, दिसत असताना सुद्धा त्यांनी कानाडोळा केला आणि हेतू पुरस्सर असा निर्णय दिला असं म्हटलंय.
एक लक्षात घ्या, जितेंद्र आव्हाड अजून वेगळी प्रतिक्रिया काय देणार? त्यांचं पहिल्यापासून एकच कॅसेट आहे की हे सगळं मॅनेज आहे, हे सगळं मॅनेज आहे, मॅनेज आहे सगळं, हे म्हणण्याशिवाय दुसरं काहीच नाही. मूळ मुद्दा असा आहे ना, एवढं सगळं म्हणण्यापेक्षा हे सगळे आमदार व्यवस्थित सांभाळले असते आणि पक्षात अंतर्गत बहुमताचा आदर केला असता तर ही वेळ म्हणायची हे म्हणायची वेळच आली नसती.
बल्लाळ इस्टेटच्या कार्यालयावर आता तुम्ही दावा कराल, बल्लाळ इस्टेटचा प्रदेश कार्यालयावर तुम्ही दावा कराल.
हे पहा, परवा देखील हा विषय झाला. जे जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची मालकीची कार्यालय आहेत त्याच्यावर नैसर्गिकपणे आमचा अधिकार आहे, परंतु आम्ही त्याच्यासाठी वाद घालणार नाही. आम्ही त्या ठिकाणी आता जर त्या ठिकाणी समोरच्या लोकांच्या ताब्यात ते कार्यालय असेल तर ते हिसकावून घेण्याचा प्रयत्न आम्ही करणार नाही. मुख्य कार्यालय मुंबईचं जे आहे ते शासनाकडून राजकीय पक्षांना दिले जाणारी जी कार्यालय असतात ती पक्षाला दिली जातात. जर आमचा पक्ष अधिकृत आहे तर आमच्या पक्षाला दिलेलं कार्यालय ते आमचं असणार आहे. तो त्यांचा प्रश्न आहे की त्यांनी ते तसंच ताब्यात ठेवायचं बळजबरीनं का ते आम्हाला सुपूर्द करायचं, हा त्यांचा प्रश्न आहे. पण आम्ही त्याच्यासाठी भांडण करणार नाही.
शरद पवारांसोबत जे आमदार आहेत त्यांच्या विरोधात आपली अपात्रतेची याचिका होती, मात्र ती अध्यक्षांनी फेटाळली. शरद पवार गटासोबत जे आता आमदार आहेत, शरद पवार गटासोबत असलेल्या आमदारांविरोधात आपल्या लोकांनी अपात्रतेची याचिका केलेली, मात्र त्यांना देखील अपात्र ठरवलेलं नाहीये.
परत एकदा क्वेश्चन मला
तर त्यांच्या विरोधात आता पुढचं पाऊल आपलं काय?
जसं शिवसेना हायकोर्टामध्ये गेली तसं तुम्ही धाव घेणार आहात.
हे पहा, त्या संदर्भामध्ये आमच्या पक्षाचे वरिष्ठ नेते बैठक घेतील आणि त्या बाबतीतला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो घेतील. आता या क्षणाला आताशी निकाल आलेला आहे, तो निकाल सगळा वाचावा लागेल. वाचल्यानंतर त्याच्यामध्ये जे काही मुद्दे समोर आलेले आहेत निकालामध्ये त्याचं अध्ययन करून या बाबतीमध्ये नेमकं काय करायचं या संदर्भातली भूमिका जी आहे ते पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते घेतील.
अध्यक्षांनी आज जो निर्णय दिलेला आहे त्याचं मनापासून आम्ही या ठिकाणी स्वागत करतो. घटनेचं आणि कायद्याचा तंतोतंत त्यांनी अभ्यास केला आणि त्यांना असलेली अधिकार क्षेत्रातली मर्यादा ही सगळी डोळ्यासमोर ठेवून त्यांनी आजचा जो निकाल दिलेला आहे त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून समाधानी आहोत.
परंतु जी आज आपल्या याचिका होत्या पलीकडच्या आमदारांना अपात्र करा अशी मागणी करणार आहे, त्या सुद्धा रद्दबातल केल्या.
नाही, त्या बाबतीमध्ये दोन हजार एकोणीस पासून मुख्य प्रतोद म्हणून माझीच नियुक्ती झालेली होती आणि दोन हजार तेवीसला आम्ही ज्यावेळेस सत्तेमध्ये सहभागी झालो, सत्तेत समावेश झाला, त्यावेळी सुद्धा त्यावेळी सुद्धा मीच व्हीप कंटिन्यू असल्यामुळे आम्ही सुद्धा डिस्क्वालिफिकेशनसाठी या ठिकाणी पिटिशन दाखल केलेलं होतं. आता अध्यक्षांनी जो निर्णय घेतलेला आहे त्या बाबतीमध्ये खरं तर आम्ही पिटिशन दाखल केलेल्याचा विचार केला गेला पाहिजे होता, पण निर्णय हा पूर्ण आमच्या हातात न आल्यामुळे त्यात काय म्हटलेलं आहे हे येणाऱ्या दोन तीन दिवसामध्ये आम्हाला संपूर्ण कळेल आणि त्यानंतरच आपण त्या बाबतीमध्ये प्रतिक्रिया देऊ शकतो.
विरोधी बाकावरचे लोक म्हणतायत की नार्वेकर हे धृतराष्ट्र आहे, डोळ्याला पट्टी बांधून त्यांनी निकाल दिलेला आहे, त्यांनी कायद्याची हत्या केली.
नाही, आता ही आग लग गई है, ये आग कब बुझेगी ये दो हज़ार चौबीस के चुनाव के बाद में ही मालूम पड़ेगा. ही आग लागलेली आहे, आता त्या आगीमध्ये काहीतरी वेड्यासारखं बडबडावं लागतं आणि ते बडबडण्याचं काम काही नेत्यांवरती देण्यात आलेलं आहे. ती आग कशी जास्तीत जास्त वाढेल हाच त्यांचा प्रयत्न असणार आहे. आज आज ज्या विधानसभेच्या अध्यक्षांवरती त्यांनी आगपाखड केलेली आहे, ज्या विधानसभेच्या अध्यक्षाला कायद्याने पूर्णपणे अधिकार दिलेले आहेत, स्वातंत्र्य दिलेलं आहे, त्या विधानसभेच्या अध्यक्षांच्या बाबतीमध्ये आज जी काही बडबड झालेली असेल ती योग्य नाही.
बरं, पण सर एक शेवटचा प्रश्न की याचिका केली जाऊ शकते, जो निर्णय दिलेला आहे त्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये पूर्वी शिवसेनेनं केली आहे, आता कदाचित शरद पवार गट सुद्धा करेल.
त्यांना पूर्ण स्वातंत्र्य आहे. याच्यानंतर ते हायकोर्टात जाऊ शकतात, सुप्रीम कोर्टात जाऊ शकतात, त्यांना त्याच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्य आहे. आमच्या बाबतीतही आम्हाला थोडासा अन्याय झाल्यासारखं वाटतं की जे ज्या दहा लोकांनी या ठिकाणी डिस्क्वालिफिकेशन त्यांचं झालेलं नाही आहे, या बाबतीतही आम्ही निकाल वा वाचल्यानंतर तोही निर्णय आमच्या पक्षाच्या माध्यमातून किंवा आमच्या माध्यमातून तो घेतला जाणार.
पाटिल साहब, फैसले के बाद ये कहा गया है कि जो विधानसभा अध्यक्ष है वो धृतराष्ट्र है.
एक शेवट.